मित्रांनो नमस्कार. स्वर्गीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनाही अभिमान वाटावा असं काम आज शिवसेनेचे धाराशिव लोकसभेचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी धाराशिव जिल्ह्यामध्ये केलंय. शिवसेना प्रमुखांनी आशीर्वाद दिला असेल अशा प्रकारचं काम आज ओमराजेंनी केलंय. शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक हे काय रसायन आहे याची प्रचिती आज धाराशिव जिल्ह्यातून दिसून आली. वेळ होती परंडा, भूम, वाशी या तीन तालुक्यांना अतिवृष्टीने वेढल्याच्या नंतर खासदार ओमराजे निंबाळकर स्वतः मैदानामध्ये पुराच्या पाण्यात जाऊन त्यांनी असंख्य हजारो नागरिकांना वाचवल्याने देशाच्या राजकीय गोटातून ही आलेली सर्वात मोठी आणि देशाच्या सगळ्याच खासदारांमध्ये ओमराजेचं नाव अगदी पुढं घेतलं जाईल असं केलेलं काम नेमकं ओमराजे निंबाळकर यांनी कशी केली गावकऱ्यांची सुटका, हा व्हिडिओ आपण जर पाहिला तर तुम्हाला शिवसैनिक म्हणून अभिमान वाटेल. शिवसेना प्रमुखांनी शिवसैनिक कसे घडवले, शिवसेना प्रमुखांची ही कशी ख्याती प्रचंड झाली हे देखील तुम्हाला या सगळ्या व्हिडिओवरून पुन्हा एकदा स्पष्ट होईल. बाळासाहेबांचा शिवसैनिक रसायन कोणत्या प्रकारचं आहे याचं जिवंत उदाहरण आज ओमराजे निंबाळकर यांनी आपल्या गळ्या इतक्या पाण्यामध्ये जाऊन अगदी त्या गोट्यातून या रस्त्यापर्यंत जाऊन तेथील आजीला आणि दोन वर्षाच्या मुलीला वाचवल्याचा हा व्हिडिओ सध्या अंगावरती शहारे आणणार आहे.
अय, दादाला पायपाला धरायला लावा त्या.
हा व्हिडिओ बघून सर्वसामान्य नागरिक देखील तेवढ्या पाण्यामध्ये जाणार नाही अशा प्रकारचा हा व्हिडिओ सध्या तुमच्या समोर जाणवतोय. शिवसेना धाराशिवचे खासदार आणि उद्धव ठाकरे यांचे विश्वासू असणारे ओमराजे निंबाळकर यांनी आपल्या घरातीलच हे कुटुंब आहे असं मानून तेथील आजीला आणि मुलां मुलींना वाचवण्याचं रात्री दोन वाजता हे मोठं कार्य केलंय आणि कोणत्याही प्रकारचा फोटोजुवी न करता त्यांनी हे काम केल्यामुळे सबंध देशभरामध्ये ओमराजेंची तुलना आता कुणाशीच होऊ शकत नाही असा व्हिडिओ प्रचंड स्वरूपात व्हायरल झाला. आपण समोर पाहताय ओमराजे निंबाळकर त्या पाईपला पकडून झाडाला रस्सी बांधतायत. रस्सी बांधून झाडाच्या पलीकडे काही कुटुंब पाण्यामध्ये वेढलेत. दोन दिवस साधारणतः चोवीस तास उलटल्यानंतर देखील त्यांना आणायला कोणी गेलं नाही, परंतु शिवसेना खासदार ओमराजे निंबाळकर यांनी आपला जीव धोक्यात घातलाय.
एवढ्या मोठ्या पदावरती असताना काही नेते आपल्या खुर्चीवरून उतरत नाहीत, काही नेते आपल्या मतदारसंघामध्ये अजूनपर्यंत पोहोचलेले नाहीत आणि हे मात्र ओमराजे निंबाळकर असे खासदार आहेत की ज्यांनी आपल्या घरातीलच मानून त्यांनी एवढ्या गळ्या एवढ्या पाण्यामध्ये जाऊन त्या पूर्ण नदीमध्ये जाऊन त्या कुटुंबांना वाचवण्याचा एवढा मोठा प्रयत्न केलाय. यामुळे हा व्हिडिओ सध्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड स्वरूपात व्हायरल होतोय. ओमराजे निंबाळकर यांनी केलेलं काम शिवसेनेच्या दृष्टिकोनातून ते काम ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण अशा स्वरूपात येतं असं देखील सध्या सगळीकडे बोललं जात आहे. ओमराजे निंबाळकर यांनी कशा प्रकारे त्या लोकांना बाहेर काढलं याचा आपण संपूर्ण व्हिडिओ आता पाहणारच आहोत. सुरुवातीला ओमराजे निंबाळकर यांना तेथील लोक म्हणत होते की दादा तुम्ही एवढ्या पाण्यात आतमध्ये जाऊ नका, पाणी खूप खोल आहे असं असं ओमराजे निंबाळकरांना तेथील लोक बोलत होते. पुढे जायला कोणी तयार होईना, पुढे जायला गावातील लोकही तयार होईना, मात्र धाराशिवला राहणारे खासदार परांड्यामध्ये एखाद्या छोट्या खेडेगावात येतात आणि तेथील माझ्या मतदारसंघातील लोकांना वाचवण्यासाठी मी स्वतः पाण्यामध्ये जाणार, जीवाची पर्वा न करता ओमराजे निंबाळकर त्या पाण्यामध्ये उतरले. आपण समोर पाहताय रात्रीचे दोन वाजलेत आणि हे शिवसेना खासदार यांनी संपूर्ण पाण्यामध्ये जाऊन स्वतःला पायपाच्या सहाय्याने पुढे जात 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 त्या घरापर्यंत पोहोचले आणि घरामध्ये अडकलेल्या सगळ्या माणसांना सुखरूप या तीरापर्यंत आणून पोहोचवलं. हा शिवसेनेचा खरा निष्ठावान चेहरा सबंध महाराष्ट्राला आज दिसला. तुमच्या तुमच्या त्या खासदारकीला काय करायचं, तुमच्या त्या आमदारकीला काय करायचंय, जी लोकांच्या कामीच येत नसेल तर ती आमदारकी खासदारकी काय कमायची, याचं मूर्तिमंत उदाहरण आज ओमराजे निंबाळकर यांनी करून दाखवलंय. आणि या सगळ्या अथक प्रयत्नानंतर ओमराजे निंबाळकर यांनी तेथील सगळ्या कुटुंबांना बाहेर काढण्याचा जो प्रयत्न केला, हा व्हिडिओ सध्या प्रचंड स्वरूपामध्ये सोशल मीडियावरती फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप सगळीकडे मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि याचमुळे सध्या ओमराजे निंबाळकर यांची वाहवा सगळीकडे केली जाते. मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याला अशा प्रकारचा प्रतिनिधी लाभावा, प्रत्येक जिल्ह्याला अशा प्रकारचा खासदार लाभावा असं काम आज ओमराजे निंबाळकर यांनी या ठिकाणी केलंय. त्यानंतर एनडीआरएफ ची टीम देखील त्या ठिकाणी दाखल झाली, मात्र त्यापूर्वीच त्यांना खूप मोठा त्रास होऊ नये यासाठी ओमराजे निंबाळकर यांनी स्वतः त्या एनडीआरएफच्या टीम सोबत जाऊन तेथील लोकांना काढण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि शेवटी हे ऑपरेशन रात्री पहाटे पहाटे झालं आणि या सगळ्या कामाला उद्धव ठाकरे यांनी देखील दाद दिली आहे. फेसबुक आणि ट्विटर आणि इंस्टाग्रामवर तर ओमराजे निंबाळकर यांच्या कामाचं कौतुक अतिशय मोठ्या प्रमाणात केलं गेलं आहे. आपल्या जीवाची पर्वा न करणारा हा शिवसेनेचा ढाण्या वाघ यांना आम्ही निवडून दिलंय, हे आमचं परमभाग्य आहे. असा खासदार आमच्या जिल्ह्याला लाभणं हे आमचं परमभाग्य आहे, असं तेथील लोक आपल्या प्रतिक्रिया देऊ लागले आहेत. एवढ्या खोल पाण्यामध्ये जाऊन स्वतःचा जीव धोक्यात घालून लोकांना वाचवणारा पहिला खासदार देशाच्या राजकारणात लाभल्याचं काही लोकांनी म्हटलंय. नेमकं हे घडलं कुठं? तर ही घटना घडली होती धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यामध्ये. धाराशिव जिल्ह्यातील वडनेर तालुका परांडा या गावामध्ये ही घटना घडली होती. अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरात एकाच कुटुंबातील आजी, दोन वर्षाचा मुलगा आणि दोन व्यक्ती रात्रीपासून घराच्या छतावरती अडकले होते. चोवीस तास ते आपल्या घराच्या छतावरती थांबले होते. हे ओमराजेंना फोनवरून कळालं. लागलीच ओमराजे निंबाळकर यांनी वडनेर गाव गाठलं आणि त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष त्या गावामध्ये ओमराजे निंबाळकर यांनी त्या आजीला, दोन वर्षाच्या मुलांना आणि दोन व्यक्तींना सुखरूप बाहेर काढलं. आणि हा व्हिडिओ मित्रांनो आपण पाहताय की ओमराजे त्यांना सगळ्यांना घेऊन बाहेर आलेत. अशा प्रकारचा खासदार महाराष्ट्राला लाभणं महाराष्ट्राचं परमभाग्य. शेवटी उद्धव ठाकरेंना अशा प्रकारचा खासदार लाभणं हे देखील शिवसेनेचं भाग्य म्हणावं लागेल. मित्रांनो, अशा प्रकारचं नेतृत्व भेटायला देखील पुण्यही लागते असं ओम राजेंच्या बाबतीत सध्या धाराशिवमध्ये बोललं जातंय. प्रत्येक संकटाच्या कठीण काळामध्ये तयार असणारं, कधी कधी उपयोगी असणारं नेतृत्व म्हणून ओम राजे निंबाळकर यांचं नाव घेतलं जात आहे. मित्रांनो, आपण ओम राजेंसाठी एक आपली प्रतिक्रिया, एक कमेंट नक्की द्या. कमेंटमध्ये फक्त लिहा ओम राजे ओम राजे निंबाळकर. अशा प्रकारची कमेंट देऊन त्यांना आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रोत्साहन देऊया. मित्रांनो, नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत कळवा. धन्यवाद.